नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलनानंतर काही दिवसांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आरक्षणाबाबत एक मोठे आणि महत्त्वाचे विधान केले आहे. त्यांनी म्हटले आहे की आरक्षणाचा लाभ फक्त अशाच लोकांना मिळायला हवा ज्यांना त्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. सुळे यांच्या मते जर एखादी व्यक्ती आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम असेल तर त्यांच्यासाठी आरक्षणाची मागणी करणे योग्य नाही. त्यांनी समाजाला आणि विशेषतः तरुणांना या मुद्द्यावर खुल्या चर्चेचे आवाहन केले, जेणेकरून खऱ्या गरजूंना ओळखता येईल. बिहार निवडणुकीच्या तोंडावर असे विधान राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजवू शकते आणि आरक्षणावरील वादविवादाला आणखी तीव्र करू शकते. सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. दरम्यान सुप्रिया सुळे यांनी आपल्या वक्तव्यात स्पष्ट केले की आरक्षण फक्त त्या लोकांसाठी आहे ज्यांना त्याची खरी गरज आहे. जर एखादी व्यक्ती सुशिक्षित आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल तर त्यांना आरक्षणाची मागणी करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी समाज आणि तरुणांना यावर सखोल चर्चा करण्याचे आवाहन केले, जेणेकरून आरक्षणाचे खरे लाभार्थी कोण आहेत हे ठरवता येईल. एवढंच नाही तर सुळे यांनी आपल्या भाषणात एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला की आरक्षणाचा आधार आर्थिक परिस्थिती असावा की जात. या कार्यक्रमात उपस्थित प्रेक्षकांमध्ये एक सर्वेक्षण करण्यात आले, ज्यात बहुतांश लोकांनी आर्थिक आधारावर आरक्षणाचे समर्थन केले. तरुणाईची विशेषतः जनरेशन झेड विशेषतः जनरेशन झेडची विचारसरणी त्यांना प्रभावित करत असून त्यामुळेच त्यांना प्रत्येक घटकाचे मत जाणून घ्यायचे आहे, असेही सुळे यांनी सांगितले. एवढंच नाही तर हे विधान महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आले आहे. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची मागणी करत मोठे आंदोलन केले होते. या आंदोलनानंतर राज्य सरकारने अनेक मागण्या मान्य केल्या, ज्यात पात्र मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचा निर्णय देखील समाविष्ट आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजाला मिळणाऱ्या आरक्षणावरही वाद सुरू झाला आहे. सुप्रिया सुळे यांनी आपल्या विधानात हे फक्त राजकीय पक्षांपुरता मर्यादित नसून संपूर्ण समाजाशी संबंधित विषय असल्याचे म्हटले आहे. त्यांनी महाविद्यालय, सामाजिक मंच आणि सार्वजनिक चर्चांमध्ये यावर खुलेपणाने संवाद साधण्याचे आवाहन केले. आरक्षणाची योग्य दिशा आणि त्याचे खरे लाभार्थी ठरत नाही तोपर्यंत हा वाद संपणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.